हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे दत्त जन्मोत्सव, तर त्यासाठी आणि मार्गशीर्ष पौर्णिमासुद्धा होती, तर त्यामुळे मी दारावरती उंबरठ्यावरती अगदी छान सुंदर मस्त असं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. छानशी रांगोळी काढली आहे, दाराच्या बाजूला दिवा लावलेला आहे, त्यानंतर अगरबत्ती लावलेली आहे, छान लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. अगदी म्हणजे सकाळी सकाळी जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो ना, पूर्ण दिवस आपला खरंच खूप सुंदर जातो. त्यानंतर बघू शकताय सकाळची देवपूजा माझी आटोपलेली आहे. देवापुढे सुद्धा अगदी छान छोटी मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. दिवसभराचं खूप छान मस्त नियोजन आहे. बघू आता काय काय होतं. दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, स्वामी समर्थांच्या मंदिरात जायचं आहे, थोडंसं कामं आहेत ते सुद्धा करायचे आहेत. तर मी केक ट्राय केला, प्रीमिक्स मागवलेला आहे, तर बघू आज बनवून बघितला, म्हणजे केक व्यवस्थित झालेला आहे. बघू आता शिवमला वगैरे देते, टेस्ट कशी आहे ते सुद्धा नक्की सांगेल मी तुम्हाला. फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे, प्रीमिक्स मागवलेलं होतं, अगदी छान सुटलेलं सुद्धा आहे, पण मला असं वाटतं थोडं साईडला चिकटलं आहे फक्त, बाकी अगदी छान सुटलेला आहे आणि फ्लफीसुद्धा झालेला आहे मस्तपैकी छान. इथे अगदी व्यवस्थित झालेला आहे. ते आधीच चाकूला लागलेलं होतं, पण चाकू लागल्यानंतर अगदी व्यवस्थित निघाला तो. तर सगळ्यात आधी आम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात गेलो. इथला डिटेल व्हिडिओ रात्रीसुद्धा मी कीर्तनासाठी गेले होते, तर तिथला अगदी डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. सगळ्यात आधी मी दत्ता महाराजांचं दर्शन घेतलं. बघू शकताय अगदी सुंदर, म्हणजे तुम्ही इतर दिवशी येणं आणि गुरुवारी आणि जन्मोत्सवाच्या दिवशी येणं यात खूप फरक आहे. तर जवळपास कुठं मंदिरं असेल काही असेल तर तुम्ही नक्की दर्शन घ्यायला जायला हवं. तर बघू शकता अगदी छान मस्त असं सजवलेलं होतं सगळं आणि संध्याकाळचं वातावरण तर अगदी इतकं सुंदर होतं ना, खूप मस्त होतं. तर बघू शकता. तर इथे पादुकांचं दर्शन वगैरे घेतलं, हार फुलं वगैरे मी तिथेच दिले आणि त्यानंतर आम्ही गेलो निगडीला असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी. प्रचंड गर्दी होती, बघू शकताय प्रचंड गर्दी होती. पूर्ण मंत्रोच्चार चालू होता, तो आपण थोडा वेळ ऐकू आणि त्यानंतर व्हिडिओला मी सुरुवात करते.
त्यानंतर स्वामी समर्थ मंत्र, नवार्णव मंत्र, बाकी सगळ्या मंत्रांचा जाप झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर रांगोळी होती आणि गर्दी अजिबात कमी व्हायचं नाव घेत नव्हती. पण तिथे बाकी सगळ्या गोष्टींचं नियोजन अगदी सुंदर केलेलं होतं. भक्तांना दर्शन घेण्यासाठीची लाईन, मंदिराबाहेर पडण्याची लाईन वगैरे अगदी सुंदर होतं. आणि ते सगळे पारायणाला म्हणजे मी तुम्हाला सांगते इतकी गर्दी होती तिथे पारायणासाठी वगैरे सुद्धा. खरं तर पुढच्या वर्षी मी तुम्हाला आठवड्याच्या 7 दिवसांपैकी एक दिवशी मी तिथे भेट देईल आणि तुम्हाला तिथला व्हिडिओ नक्की शेअर करेन. खरंच यावेळेस मंदिरामध्ये अगदी मांगल्य पावित्र्याचं वातावरण असतं, तुम्ही नक्की भेट द्यायला हवी. बघू शकता इथून मला स्वामींचं दर्शन होत होतं. आणि इथे समोर ज्या ताई तुम्हाला दिसत आहेत त्या त्यांचा अनुभव सांगत होत्या. त्या दादांचं म्हणणं असं होतं की तुम्ही जोपर्यंत तुमचे अनुभव लोकांना सांगत नाहीत तोपर्यंत तुम्हाला नवीन अनुभव भेटत नाहीत. त्यामुळे तुम्हाला काय अनुभव आलेला आहे ते तुम्ही नक्की शेअर करायला हवा. तर बघू शकता तुम्ही कोणत्याही मंदिरात जातात ना त्यावेळेस मंदिरातले लोक जे सांगतायत तुम्हाला की लाईनीत चला, इथे उभे राहा, तिथे उभे राहा, हे नियम पाळत जा. म्हणजे काय होतं ते होणारी गर्दी कमी होते, त्यानंतर नियोजनबद्ध सगळी कामं होतात त्यांच्या याच्याप्रमाणे. आपण एकदम गर्दी केली तर तिथे गर्दी होणार, गोंधळ होणार, एकमेकांच्या अंगावर पडणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. तर बघू शकताय मंदिराच्या आतमध्ये सुद्धा पारायणाच्यासाठी सगळे बसलेले होते. आणि इथूनच स्वामींचा व्हिडिओ घेतला मी अगदी छोटा, बघू शकता. आणि खूप सुंदर गेलेलं होतं खरंच यावेळेस. त्यानंतर मी मंदिराच्या आतमधला सुद्धा अगदी छोटा व्हिडिओ घेतलेला आहे. बघू शकता दत्त महाराजांचं अगदी पटकन दर्शन आणि नवनाथांचं सुद्धा. तर मी दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर घेतलेला व्हिडिओ आहे. बघू शकता तुम्ही मंदिराच्या बाहेर किती गर्दी आहे, मंदिराच्या आतमध्ये आणि बाहेरच्या परिसरामध्ये सुद्धा खूप गर्दी होती. त्यानंतर मला बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या ज्या मला स्वामी सेवेसाठी लागणार होत्या, तर त्या वस्तू मी इथून घेतल्या. बघू शकताय भरपूर साऱ्या वस्तू म्हणजे स्वामी सेवेसाठी जे जे लागतं ते ते सगळं इथे अवेलेबल होतं. आणि नैसर्गिक शेतीमधून जे जे बनवलेलं मिळतं ते सुद्धा इथे अवेलेबल होतं सगळं. आणि रांगोळी परत एकदा तुम्ही बघू शकताय, खरंच खूप सुंदर होती.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बघू शकताय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
खरंच खूप सुंदर रांगोळी काढलेली होती.
श्री स्वामी समर्थ.
साक्षात दत्त महाराज समोर असल्यासारखं वाटत होतं. आणि शिवमला तिथे
श्री स्वामी समर्थ.
पाया पडायचं होतं, त्याला वाटलं की मंदिरच आहे म्हणून.
श्री स्वामी समर्थ.
मग मी त्याचा एक छोटासा व्हिडिओ घेतला, तो अगदी मन लावून बघत होता खरं तर.
चला तर मग बाकी व्हिडिओ मी
तिथे तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करते.
स्वामी समर्थ.
तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
श्री स्वामी.